पोपट
लय उडते पोपट. हे बघा,
पोपट थोडे दिवस उड, मग ती बस फांदीवर.
हे बघा. इथे आता फायनली आपली मस्त रेसिपी झालेली आहे पोपट माशाची. इथे बघू शकताय मस्त असा पोपट माशाचा रस्सा बनवले मी. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला पोपट माशाचं कालवण?
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आपला हा ब्लॉग संध्याकाळी म्हणजे रात्रीच कंटिन्यू झालेला आहे, फक्त नवीन सुरुवात केली मी. आता तुम्हाला असं वाटलं हेच कपडे होते त्या ब्लॉगमध्ये, बरोबर ना?
हम्म.
तर चला या, आता मी तुम्हाला दाखवते आपल्याला जी रेसिपी करायची आहे तो आहे पोपट मासा, जो की ओनी सकाळी आणला होता.
पोपटाची.
तर इथे पोपट मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि इथे आपला सुक्कं खो खोबरा आहे भाजलेला, तो पण आपण वाटण करून घेतलेला आहे. आणि ही आपली तुम्हाला माहिती पेस्ट जी की आपण सर्व मच्छीमध्ये यूज करतो, वापरतो. तर याच्यामध्ये आहे लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर. इथे मस्त मी तिखट मिरची वगैरे भरपूर टाकून घेतल्या तीन. आता याच्या आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथे घेतले मी दीड दीड टोमॅटो, कारण की ह्याच्यामध्ये आहेत ना आपल्याला चिंच पण टाकायची आहे, म्हणून मी दीडच टोमॅटो घेतला आणि बाकीचे आपले आगरी मसाले. तर चला आता आपण ही रेसिपी करूया. आणि मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकली होती तेव्हा आपल्याला कमेंट पण आली होती. तर आम्ही याच्या अगोदर कमेंट यायच्या अगोदरच विचार केलेला की पोपट माशाचा आपण रस्सा दाखवणार आहोत ना, हो म्हणजे रेसिपी रेसिपी शेअर करणार होतो.
मग
तशी मग आपल्याला कमेंट पण आली. तर चला दोन्ही काम झाले, तर कमेंट पण आली चांगली आणि आता कमेंट पण आली पोपट माशाचीच. तर विचार केला आपण मस्त छान रेसिपी दाखवूया. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. म्हणजे आता आपण सुरुवात करूया मस्त पोपट मासा रेसिपी. तर सर्वात पहिलं आपण मस्त तेल टाकून घेऊया. बघा अंदाजे तेल टाकते मी, जसं मला वाटेल तेवढा. आता मस्त तेल गरम होऊ द्या, मग आपण जी आपण आपली ही पेस्ट केलेली आहे तयारी, बघा अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट ती ॲड करूया. मस्त आपण जी पेस्ट केलेली आहे ना ती ॲड करूया. मी दोन चमच ॲड करते कारण की पोपट मासा जरा जास्तच आहे ना, तर पोपट कसा जास्त आहे तर थोडासा त्याला पेस्ट पण जरा चांगली जास्त पाहिजे, करू शकत अजून जास्त मंडळी.
हम्म. बस.
तर मस्त आता आपण छान पहिला आपल्याला ही पेस्ट मस्त थोडीशी हलकीशी परतून घ्यायची आहे. बघा चम्मच थोडंसं घेतलं आणि लगेच आपल्याला हलकासा असा थोडासा परतून झाल्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे. आपण टोमॅटो कट केलेला तो ॲड करायचा आहे बघा. आणि आपल्याला टोमॅटो मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे छान. तर याला थोडासा वेळ जाईल, तर मी असा मस्त छान शिजवून घेते पहिला टोमॅटो पण, आणि मग तुम्हाला भेटतो. चला हे बघा मंडळी, मस्त आपल्याला छान असा टोमॅटो परतून घ्यायचा बघा. आता हंशू खाणार नाही ना म्हणून मी असं करते, आम्हाला असं टोमॅटो आवडते ओला आणि मला ना हो, हंशू छोट्या मुलांना आवडत नाही असा केलेला.
हम्म.
आता आपल्याला काय नाही, फक्त आपले आगरी मसाले ॲड करायचे आहेत, बाकीचं काहीच नाही ना.
हम्म.
चला
चमचा मोठा झाला बघा.
आता <laughs> चम्मच चेंज केला मी, त्याच्याने नाही जमत, तो याला घेतलेला ना वाटणला पेस्टला म्हणून. तर आता व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत. पोपट मासा, पोपट माशाचा रस्सा, कालवण पण बोलतात, आम्ही रस्सा बोलतो. म्हणजे आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत मस्त. सर्वात पहिला तर आपण मस्त हळद टाकूया अर्धा चम्मच. त्याच्यानंतर आपण टाकूया आपला आगरी लाल तिखट मसाला दोन चम्मच, कारण की मासा जास्त आहे, पोपट पोपट जरा जास्त आहे ना म्हणून. त्याच्यानंतर काय टाकायचं आपल्याला हो, चवीपुरता, यस चवीपुरता आपल्याला अंदाजे तुमच्या मीठ टाकू शकत, मीठ टाका तुम्ही, मी टाकते बघा, मला जितका पाहिजे तेवढं टाकते मी.
मीठ.
हे बघा झटपट होणारा मस्त मच्छीचा कालवण, पोपट माशाचा कालवण.
आपला मसाला नंबर वन आहे.
हम्म. हम्म. तर आता मस्त आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये काय, पोपटाला टाकते मी, लय उडते पोपट.
पट
हे बघा,
पोपट थोडे दिवस उड, मग ती बस फांदीवर.
हे बघा मस्त पोपट माशाचं कालवण करायचं आहे मंडळी.
<laughs>
आणि आज फ्राय वगैरे काय नाही करत, तो बोलतात रसाच कर, कारण की ह्याचा रस्सा चांगला होते, फ्राय कडक होते ना होतो, तर ओला रस्सा आवडला त्या दिवशी बनवला मी, तर रस्साच बनवायचा.
हम्म.
तर चला विचार केला की सर्व रस्साच करूया आपण, पण हा जास्तच होईल पोपट मासा, एवढा आपल्याला लागणार नाही. तर आता काय करायचं, उद्या उपवास आहे ना.
त्या उपवास आहे.
बघा आता आपल्याला काय नाही, हलकासा परतून घ्यायचा, नंतर याला हात नाही लावायचा. आता मस्त पाणी ॲड करूया. चला हा चला हे बघा मंडळी, आता मस्त पोपट मासा तुम्ही बघितलाच. आता आपल्या ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. रस्सा तुम्हाला किती पाहिजे रस्सा तेवढा पाणी ॲड करा. हे बघा, तर हे बघा मंडळी, एक ग्लास पाणी आपण ॲड केलेलं आहे. आता मी दुसरा एक ग्लास टाकते, कारण की पोपट मासा जास्त आहे जरा तो, तर दोन ग्लास लागेल, कारण की शिजायला पण पाहिजे ना चांगला, आणि शिजून कसं तो रस्सा कमीच होईल. तर तुम्ही ते तुकडे बघू शकता कसे आहे मस्त छान. आणि पोपट माशाची तुकडे अशी आहे ना, ती अशी विरघळत नाही, म्हणजे हे काय बोलतात त्याची तुटत नाही, मस्त होते एकदम परफेक्ट. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन, कंटिन्यू बघा.
आता छानशी अशी उकळी येऊ द्या. आता मस्त इथे आपला पोपट मासा होते बघा. आणि ह्याचा ना ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आम्ही अशी फ्राय करायचो एवढे दिवस आणि त्याच्यानंतर ओला विचार केला की एक दिवशी आपण रस्सा करूया. तर किती भारी झाला ना हो रस्सा, एक नंबर.
जबरदस्त, नंबर वन.
म्हणजे भाताबरोबर आहे ना बाकीचं कुठलीच मच्छी नको, फक्त पोपट माशाचा रस्सा आणि भात खाल्ला तर एक नंबर. ज्यांनी कोणी बनवला असेल त्यांनी कमेंट करा आणि सांगा कसा लागतो ते रस्सा ना, त्यांनाच माहिती असेल ज्यांनी ज्यांनी बनवले त्यांना.
हो,
तर या आता इथे उकळी आली बघा छान.
मी करते सर्वजण पोपट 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 कशाला घेतात?
हा ओ मला बोलतात हमेशा मार्केटला गेल्यानंतर सगळ्या बायका पोपट घेतात पोपट, पण ते पोपटाला टेस्ट कशी ते आम्हाला माहिती नव्हता. तर आणायचे हो, पण फ्रायच केले ना एवढं टाइम, पण कडक होता, फ्राय टेस्ट लागत.
हो हो, रश्याला लय भारी.
हा म्हणून सर्वजण पोपट घेतात हो, समजलं का आता तुम्हाला? पोपट खाऊन बघायला पाहिजे ना, मग तेव्हा समजेल ना पोपट म्हणजे काय, बरोबर ना?
नंबर वन आहे. आता दुसरा मासा ना.
हा इकडे या बघायला. हे बघा छान उकली आली बघा मस्त मंडळी, मस्त आता मसाला भारी आहे एक नंबर.
आता डोमा नो डोमा.
आता ढोमा वा ढोमा ढोम्याला आणू, ढोम्याला येतो ना हो, ढोम्यालाच घेऊन येऊ घरी आता.
चल, बाय बाय.
चला आता तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओ. ही हिला उकली तर आलेलीच आहे, तर तुम्हाला मध्ये मध्ये दाखवते रेसिपी. ओके बघू शकता तुम्ही मस्त अशी उकली आलेली आहे आणि रस्सा पण बघा कसा कमी झाला ना आता, आटला बघा रस्सा पण, म्हणजे असं घट्ट होत आले.
मस्त.
आणि आपल्याला बघा, आणि मच्छी पण मगाशी किती दिसत होती, आता एवढी कमी झाली ना, म्हणजे शिजल्यानंतर ती कमीच होते, आपल्याला अशी वाटते भरपूर आहे भरपूर आहे, पातेला भरलेला मगाशी ना.
मग
आता बघा तर आपला आता मस्त रस्सा झालेला आहे घट्ट, थोडासा झालेला आहे. तर आपण ना थोडासा चिंच ॲड करूया, जे आम्ही ठाण्यावर ना कुठून आणलेली येताना इथून आपले
आपलं कुठून आणली ती?
ही याला अलिबाग, अलिबागवरून येताना बघा मी अशीच टाकते, कारण की याला मीठ, ही मीठवाली आहे चिंच, तर विकलेली असते.
अलिबाग, अलिबाग.
मस्त हा पाणी सुटलं का नाही तुमच्या तोंडाला? चिंचावरून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं सांगा?
माझ्या
माझे पण सुटलं. खाऊ का?
सर्वांचे सुट्ट.
चिंच बघितलं आपोआप पाणी येते तोंडात.
बापरे.
हे बघा मंडळी चिंच ॲड केले. आता मस्त थोडीशी उकळी आल्यानंतर आपल्याला लगेच काय टाकायचं याच्यामध्ये, सुकं खोबरं ॲड करायचं आहे.
खोबरा का खोबरा.
हा बघा आता आपल्याला लगेच सुकं खोबरं ॲड करायचं आहे. तर चला थोडी उकळी येऊ द्या. उकळलेली आहे, आपण चिंच ॲड केली. आता आपल्याला टाकायचं आहे मस्त सुकं भाजलेलं खोबरं. तर ते पण तुमच्यावर आहे मंडळी, कोणाकोणाला जाड घट्ट एकदम एकदम पण ओव्हर नको आम्हाला. तर मी टाकते थोडासा एक आणि थोडा अर्धा चमच ॲड करते बस.
बस होईल. ओके.
आणि मस्त आता ह्याला एकदा पुन्हा एकदा छान अशी उकळी येऊ द्या हलकीशी. आपला रस्सा आता व्हायला आलेलाच आहे, पण कसा वाटण टाकले बोला तर थोडासा शिजू द्या अजून थोडा पाच मिनटं. मग आपण गॅस बंद करूया आणि गार्निशला वरून कोथिंबीर ॲड करूया मंडळी. बघा हां, तर याचा रस्सा ना असं थोडासा कलर ना तुम्हाला वाटते कलर कमी आहे, पण गॅस बंद केल्यानंतर तो कलर येईलच.
हम्म. तरी
आणि ह्याच्यामध्ये फक्त आपला आगरी मसालाच वापरले, बाकीचा कुठलाच मसाला वापरला नाही बघा.
चला मंडळी, आता आपण तिथे आपला रस्सा तर व्हायला आलेच. आपण मस्त छान अशी गार्निशची पण तयारी करूया. बघा कशी मी करते आता, मस्त बारीक अशी कोथिंबीर कापते मी, एकदम बारीक. आता आपण थोडीशी आता पण ऍड करूया, हे बघा. आणि त्याच्यानंतर आपण थोडी नंतर पण करूया. आणि नंतर झाल्यानंतर आपण तुम्हाला वरून मी दाखवेनच. आता आपला रस्सा जा व्हायला आले म्हणजे होता होणारच आहे. तर मी थोडंसं वाटण टाकले ना, खोबऱ्याचं वाटण, म्हणून मी थोडं जर अशी एक उकली करते आणि लगेच गॅस बंद करते. असं पण मच्छी आणि लगेच शिजते माहिती आहे ना, त्याच्यासाठीच. तर चला आता मस्त छान उकली येऊ द्या आणि तुम्हाला डायरेक्ट मी मस्त तडी येईल ना, मस्त आपण झाकण ठेवूया गॅस बंद करून लगेच. आणि मग तुम्हाला मी नंतर तडी आल्यानंतर दाखवते. आणि रेसिपी आपली कंप्लीट झालेली आहे. चला चला मंडळी, मगाशी बोलली आपण पाच मिनिट झाकण ठेवूया, म्हणजेच मस्त आपल्या मसाल्याची तडीवरती येणार. तडी तडी बोला किंवा मस्त मसाला.
तडी तडी तडी.
आता बघा आता शांत झाला ना जरा तो पोपट.
हम्म. मगाशी जाम उडतो तो.
गरम आहे. वन टू अँड थ्री. कसा वाटला पोपट मासा?
हम्म, मस्त.
ऐका नाही पोपटासारखा पोपट.
हल्ली का नाही तर्री.
हे बघा मंडळी, तुम्हाला ग्रेव्ही पण दाखवते किती छान झाले बघा मस्त. आणि एकदम अशी बघा मच्छी आहे ना ही अशी मस्त होते ना हो.
हम्म.
तर आपला मसाला बघा, आपला हा आगरी मसाला आहे मस्त. तुम्ही आता आपण गार्निशला अजून थोडीशी काय टाकूया, भरभरून अशी टाकूया आता मस्त कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता तुम्हाला डिश पण सर्व करून दाखवते. असा झालेला आहे मस्त पोपट माशाचा रस्सा.
सा.
तुम्हाला कसा वाटला, कशी वाटली रेसिपी पोपट माशाची नक्कीच कमेंट करा. मस्त हे बघा पोपट मासा. इथे आता फायनली आपली मस्त रेसिपी झालेली आहे पोपट माशाची. इथे बघू शकताय मस्त असा पोपट माशाचा रस्सा बनवले मी. हे बघा सर्व तुकडे पीस मिक्स आहेत मस्त. तर तुम्हाला कसा वाटला पोपट माशाचा कालवण बोला किंवा पोपट माशाचा रस्सा बोला, हे बघा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका.
पोपट माशा.
रस्सा तुम्ही काय बोलता ह्याला, कालवण बोलता कमेंट करा. आम्ही रस्साच बोलतो ना हो.
हम्म.
तुम्ही काय बोलता ते तुम्ही कमेंट करा. हा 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 कसा वाटला मंडळी पोपट मासा, कसा वाटला पोपट माशाचं कालवण? कमेंट तर झालीच पाहिजे. ओके, तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा.
ओके.
आणि आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
विसरू नका.
पोपट माशाचा रस्सा.